हाय सगळ्या माझ्या मैत्रिणींना गुड मॉर्निंग. कशा आहेत मैत्रिणी? तर आम्ही रूम शिफ्ट केली आहे. तर परवा दिवशी आम्ही गावावरून आलो मुंबईत. तर तुम्हाला रूम दाखवते मी. अजून नीट काही पसारा ठेवलेला नाही आहे. तर हा रूम आहे ना, वन बी एच के आहे. तळोजामध्ये रूम आहे हा. लाईट नाही इथं, म्हणजे बलच लावलेला नाही. आणि तुम्हाला मी दाखवते कसा रूम आहे तो. पसारा तर माझा जास्त आहे, त्यामुळे मी जास्त व्हिडिओ नाही, म्हणजे जास्त म्हणजे थोडंसं दाखवते, जास्त नाही. मी पसारा म्हणजे पसारा मी जास्त आवरणार नाही आहे, कारण जे सामान भरलेलं आहे ना मी तसंच ठेवणार आहे. कळेल नंतर तुम्हाला. तर मी तुम्हाला दाखवते कसा रूम आहे तो. तर आम्ही ना पहिल्याच माळ्यावर आहे. इथं बघा लिफ्ट आहे, दोन लिफ्ट आहे. इथं दोन रूम आहे, इकडे दोन रूम आहे, पण इथं कोण आलेलंच नाही अजून. येतील म्हणजे राहायला बहुतेक, लॉक लावलं म्हटलं. आणि आमची रूम आहे ना अशी, आमच्या शेजारी पण नाहीत अजून आलेले, येतील ते पण राहायला. तर हा रूम आहे ना तो आमचा आहे. तर तुम्हाला दाखवते पुढच्या कॅमेऱ्यातून. आणि इथून आहे ना पायऱ्या आहेत, इथून तुम्हाला दाखवते खाली उतरायला अशा पायऱ्या आहेत इथून. आणि ह्या साईडला पण पायऱ्या आहेत, इथून पण अशा पायऱ्या आहेत वर खाली जायला असं. आणि इथं लिफ्ट आहे. तर तुम्हाला आधी बाहेरचाच दाखवते एरिया कसा आहे तो. इथं सगळीकडे बिल्डिंगच आहे. तर हा आहे बाहेरचा एरिया आमच्या इथला. ह्या अशा बिल्डिंग दिसते समोर आणि त्या साईडनं पण दिसतं. दाखवते तुम्हाला. इथं आम्ही फक्त एकटंच इथं राहिला. आणि ह्या साईडनं हे असं दिसतंय मग. इथं छान आहे खरं, असा रस्ता बिस्ता चांगला. तुम्हाला नंतर खालचा पण एरिया दाखवेल, गार्डन वगैरे दाखवेल मी. तर मी जास्त म्हणजे तुम्हाला थोडक्यातच दाखवते, कारण मी पसारा अजून आवरलेलाच नाही आहे. इथं फ्रीज ठेवलं आहे मी, कारण तिथं किचनच्या तिथं जागा नाही. आता हे कसं तरीच पसारा आहे, नीट नाही ठेवलेला अजिबात, समजून घ्या जरा. तर इथं कपडे वाळत घालायला खिडकीत रशी बांधलेली आणि इथं मी असं ठेवलं. तर हा रूम आहे, इथून एंटर करायचं आहे बघा.
असा रूम आहे. हा हॉल आहे हा. हा पूर्ण हॉल. तिथून किचन आहे हा. मी आत्ता स्वयंपाक करून त्यांना डबा दिला. पोरांना सकाळी साडेसहा वाजता पाठवले. तर हा एरिया असा आहे म्हणजे किचनचा. अजून इथं आहे ना लादी नाही आहे, डबा पण मी नीट लावलेले नाहीत, असंच ठेवले कारण रूम स्वच्छ केली ना. इथं आंघोळीचं आंघोळीचं बाथरूम आहे इथं आणि इथं संडासचं आहे आणि इथं हँडवॉशचं आहे, हँडवॉशर. आणि हा आहे बेडरूम. तर मी असं सामान ठेवलेलं आहे रचून आणि वरती ना पाचशे लिटरची टाकी, सामान हे असं ठेवलं. बेडरूम छोटाच आहे, लय मोठा नाही. इथं मी मशीन ठेवली. एवढा छोटाच बेडरूम आहे, लय मोठा नाही. आणि बाहेर बाहेर बघा हे असं दिसतंय. अशी बिल्डिंग आहे मोठी आमच्या इथं. असं बाहेरचं पण दाखवते थोडंसं. एवढ्या मोठ्या बिल्डिंग आहे, सगळ्यांच्या सेमच आहेत रूमा. आणि इथं आमच्या इथं असं छान गार्डन पण आहे छोटंसं, असं हिरवं हिरवंगार एकदम भारी वाटते. इकडं पण रूम आहे. अशी मोठी बिल्डिंग आहे. आणि इथून असं आम्हाला दिसतं, असा हॉल आहे आमचा इथून इथपर्यंत असा. इथं मशीन ठेवली मी. तर हे बेडरूम, किचन आणि हा हॉल. आणि हे असं बाहेर लगेच एंटर करायचे. तर असा आहे हा रूम नवीन जिथं आम्ही शिफ्ट झालो आहे. तर आज तिसरा दिवस नाही, मग परवा दिवशी आलो, कालचा ना आजचा दुसरा दोन दिवस झाला आलेलो आहे. पोरांना आज पाठवले, आज एक जुलै, आज एक तारीख आहे, तर पोरांना पाठवले बघा शाळेत. आणि पो इथून आहे ना चार किलोमीटर कळंबोली, लय लांब आले. कळंबोलीत रूम काय मिळाली नाही म्हणून इकडं तळोजाला घेतली. तर दिसतच नाही नीट म्हणून आम्ही इथं माझी मावस बहीण राहते तिथं म्हणजे मी राहायला आली या. आता जरा सामान म्हणजे ठेवणारे म्हणजे असं लगेच काही सामान नीटनेटकं लावणार नाही आहे, जरा वेळ लागणार आहे कारण पोरांची शाळा पंधरा दिवस बुडली, त्याच्यामध्ये त्यांचा अभ्यास पण राहिला, ते जरा मला घ्यायचं आहे, त्यामुळे मी हे सामान नंतर न लावणार आहे. ह्याचं काही एवढी टेन्शन नाही आहे, जाऊ दे तिकडं, कारण मला पोरांचं शिक्षणाचं बघितलं पाहिजे पहिलं.
तर इथं आले तर काय माहीत आम्ही किती दिवस राहते आता इथं, समजेलच. कारण इथं आहे ना लय लांब आहे सगळं. सगळं म्हणजे आणायचं म्हटलं तर असं जवळ नाही आहे काय. कळंबोलीत जायचं असलं तर आम्हाला रिक्षानं जावं लागतं. काय वस्तू आणायचं म्हटलं तर तिकडं जावं लागतं. इथं आत्ताशी म्हणजे नवीन बिल्डिंग झालेत ना, इथं अजून डेव्हलप नाही झाले, सुरुवात व्हायला लागली, पण इथं वेळ लागेल ना. तर पोरांना बस लावलेली इथून कळंबोली जायला. सकाळी जातात, आता साडेसहाला बघा सोडले, आता येतील बारा साडेबारा, एक तर वाजणारच त्यांना घरी यायला. तर असं आहे बघा रूम. आणि आम्ही आलो आता एकदाचे मुंबईला. आता टेन्शन नाही काय, कशाचंच टेन्शन नाही. पाणी बिणी सगळं व्यवस्थित आहे. ही टाकी बघा भरलेली, ही जाते आम्हाला दिवसभर. परत संध्याकाळी येतं पाणी, पाण्याचं पण काही टेन्शन नाही, काही नाही. आणि रूम पण छान मोठा आहे आणि भाडं पण जास्त नाही आहे, सहा हजारच भाडे वन बी एच केला. फक्त काय आहे माहिती आहे का, इथं दवाखाना भाजी थोडी लांब आहे. तर इथं एक झाली भाजीचं म्हणजे नाही का थोडंसं झालेलं इथं. कसं आहे आता डेव्हलप व्हायला वेळ लागेल ना. आत्ता तर रूमा म्हणजे दिल्या सिडकोच्या रूम आहेत ह्या खरं तर तळोजाला. तर तिथं आम्ही राहायला आलो आहे. छान वाटतं इथं, काही टेन्शन नाही कुणाचं, एक नको दोन नको, आपलं घरात बसायचं काम करायचं आपलं तेवढंच आहे आता. तर कसा वाटला रूम बघा, कारण मी पसारा काय आवरलेला नाही, समजून घ्या.